सध्या राज्यभर गणेश उत्सवाची जी आहे धामधूम पाहायला मिळत आहे. अनेक राज्यांमध्ये गणेश उत्सव जो आहे तो मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्रात देखील गणेश उत्सव जो आहे ते मोठ्या धामधूममध्ये साजरा करण्यात येत आहे. गणेश उत्सवानंतर तीन दिवसानंतर जे आहे गौराईचं आगमन जे आहे ते अनेक महाराष्ट्रातील घरांमध्ये होत असतं. सध्या आपण अहिल्यानगर शहरातील भिंगार परिसरामध्ये आहोत. भिंगार शहरामध्ये थोरात कुटुंबियांनी च्या घरात देखील गौराईंचं आगमन झालेलं आहे. गौराईनिमित्त थोरात कुटुंब गेल्या दहा ते बारा वर्षांपासून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम असतात, वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे जे देखावे आहेत ते उभारत असतात. यावर्षी त्यांनी देखील असाच एक सामाजिक संदेश देणारा जो देखावा आहे तो उभारलेला आहे. संपूर्ण जगामध्ये जे बारा किल्ले युनेस्कोच्या या जागतिक वारसा यादीमध्ये सामील झालेले आहेत, त्या जागतिक वारसामध्ये सामील झालेल्या गड किल्ल्यांची जी माहिती आहे ती देखाव्याच्या स्वरूपामध्ये त्यांनी मांडलेला आहे. त्याचबरोबर शिवरायांचा जो अभिषेक असेल, शिवरायांचं भवानी तलवार देताना देवीचं जे आशीर्वाद असेल ते असेल, असे त्याचबरोबर पावनखिंड खेळताना तानाजी मालुसरे असतील, या सगळ्यांचे जे देखावे आहेत ते यामध्ये बनवलेले अगदी इको फ्रेंडली मूर्त्या ज्या आहेत त्या यामध्ये बनवलेल्या आहेत. तसेच यांची जी गौराईची मूर्ती असते ती देखील अत्यंत सुबक असते. ते संपूर्ण जे कुटुंबाला फॅमिलीला असतं ते संपूर्ण नैवेद्य तो त्यांनी दाखवलेला असतो. यामध्ये जे युनेस्कोने जे बारा यादीमध्ये दाखवलेले आहेत त्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, त्यानंतर शिवनेरी, सिंहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच जिंजी या सगळ्या गड किल्ल्यांचा जो आहे तो देखावा त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये केलेला आहे. हा सगळा देखावा त्यांनी पूर्णपणे इको फ्रेंडली केलेला आहे. हा देखावा ज्यांनी केलेला आहे त्या थोरात कुटुंबातील ताई आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, कसा हा संवाद देखावा तुम्हाला सुचला आणि याला बनवायला किती दिवस लागले?
हा देखावा आम्ही न्यूज पाहिली होती युनेस्कोच्या यादीतील शिवाजी महाराजांचे बारा गड किल्ले गेल्याबद्दल. त्यानुसार त्या गड किल्ल्यांची माहिती गोळा केली पुस्तकातून, बाकीच्या माध्यमातून आणि त्या प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केला. सर्व कार्डबोर्डने बनवले वस्तू, त्यानुसार मांडल्या, हाताने केलेल्या मूर्त्या वगैरे त्या सगळ्या मांडल्या तिथे आणि त्यानुसार ते डेकोरेशन केलं.
आपण किती वर्षांपासून सामाजिक उपक्रम आहेत त्याचे देखावे बनवत असतात? तो कितवीत असल्यापासून याची सुरुवात झालेली आहे?
मी तेव्हा सातवीत होते. आम्ही पहिल्यांदा ह्या घरात जेव्हा आलो तेव्हापासून आम्ही बसवायला सुरुवात केली. त्याला कमीत कमी दहा वर्ष झाले. त्यानंतर आतापर्यंत आम्ही बसवत आलो.
दरवर्षी सामाजिक उपक्रमांचा देखावा तुम्ही सादर करत असता, कशी प्रेरणा त्यातून मिळाली?
अ, दरवर्षी वेगवेगळे अ, शोधत असतोच आम्ही की काय घडलं त्यावेळी. अ, या वर्षीच्या नुसार आम्हाला ही चांगलं वाटले ते, त्यानुसार आम्ही ते डेकोरेशन केलं.
यावेळेस गौराईंचं आगमन झालेलं आहे, काय गौराईंकडे मागणी केलेली आहे?
काय गव्हर्नमेंटकडं सुख समृद्धी आणि आरक्षण भेटावं आम्हाला, बस तेवढंच, बाकी काही नाही.
अ, ताई, काय सांगशील, अ, कसा देखावा? तू पण देखील सामील झालेली होती यामध्ये, अ, तू पण देखील हे सगळं दीड दोन महिन्यांपासून तयार करत होती, काय सांग?
मी जसं टाइम भेटन तसं मदत करत होते. जसं टाइम भेटन तशी मदत करत होते. जसं त्यांना काही लागन तसं आणून देत होते.
हं. तू किती असल्यापासून तू हे सगळं पाहते?
मी लहान होते तेव्हापासून आम्ही ह्या घरात आलो, तेव्हापासून हे चालू झाले.
हं. तू काय मागितलं देवीकडे?
मी मी हेच मागितलं, आमचं कुटुंब सोबत राहावं, चांगलं राहावं, सुखी राहावं.
हं. या सगळ्या मूर्त्या बनवण्यात तुझा देखील कुटुंबाचा सहभाग आहे का?
हो, आहे ना.
हं. कसं वाटलं तुला मूर्त्या बनवताना, कसं काय?
सो असं काहीतरी वेगळंच वाटतं ते बनवताना. आनंद आनंद सुद्धा होतो बनवताना.
अ, या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या इको फ्रेंडली बनवलेल्या असतात, ते कशापासून बनवलेल्या आहेत, त्याची अ, सुरुवात कशी झाली?
अ, ह्या तारीपासून बनलेल्या मूर्त्या आहेत. अ, पहिल्यांदा आणल्या तेव्हा त्या रेडीमेड होत्या. त्यानंतर दरवर्षी त्यांचे कपडे आम्ही थीमनुसार चेंज करतो, त्यानुसार ते.
एकंदरीत अ, आपण युनेस्कोचा वारसा जे आहे किल्ल्यांचा तो केलेला आहे, पण सध्या किल्ल्यांची अवस्था जी आहे ती प्लॅस्टिक आणि दुर्गंधीमुळे झालेली आहे. अ, तरुणाईला आजच्या काय संदेश देशील तू?
हेच सांगेल की गड किल्ले जर आपण फिरतो तर महाराजांचं लक्षात ठेवावं आणि स्वच्छतेकडे जास्त ध्यान द्यावं. आपण जर त्या गड किल्ल्यांवर फिरायला जातो तर त्यांचं तेवढी काळजी पण घ्यावी, बस एवढंच.
आम्ही गणपती बसल्यानंतर तीन दिवसांनी गौराई येतात. आमच्या घरी दहा वर्षाले गौराई बसवतो. आम्ही दरवर्षी गौराईसमोर जो देखावा सादर करतो तो सामाजिक एक समाजाला उद्दिष्टून समाज समाजासाठी चांगला देखावा सादर करतो. यावर्षी आम्ही जागतिक पातळीवर युनेस्कोमध्ये जे आपले महाराष्ट्रातले बारा किल्ले समाविष्ट झाले आहेत त्यांचा देखावा सादर केला आहे. हा देखावा सादर करताना माझी पूर्ण फॅमिली मला मदत करते. माझी मुलगी, भाऊजाई, बायको, आई, भाऊ, तर हा सर्व देखावा आम्ही सर्व मिळून सादर करतो. हा देखावा सादर करण्यासाठी मला दीड महिना कालावधी लागतो. मी दीड महिन्या आधी तयारीला लागतो. हे किल्ले वगैरे जे सर्व आहे ते मुलींनी व मी घरी बनवलेत आणि ज्या मूर्त्या आहेत काही विकत आणल्यात आणि काही घरी बनवून त्या हलत्या देखाव्यात सादर केल्या आहेत. याला कालावधी भरपूर लागतो आणि श्रम भरपूर आहेत.
नक्कीच गड किल्ले जे आहेत ते स्वच्छ देखील झाले पाहिजे, युनेस्कोच्या यादीमध्ये आले तरी अ, जे आहे तरुणाईंनी गड किल्ल्यांची जी स्वच्छता आहे ती राखली पाहिजे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.